तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमच्या लाडक्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेब आटक्याच्या हद्दीवरती येत आहेत, स्वामी समर्थ मंदिराजवळ. तर त्यांचे आगमन थोड्याच वेळात होणार आहे. तर त्यांच्या स्वागताची तयारी चालू झालेली आहे. तर हे बघू शकता. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील साहेबांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे लाडके अखंड महाराष्ट्राचे माननीय श्री मनोज जरांगे पाटील दादा यांचं आगमन झालेलं आहे. हे बघू शकता. हे बघा दादा.
पॅनेल करून आपल्याशिवाय आपणाला न्याय मिळणार नाही. हे आमच्या सगळ्या समाजाच्या वतीनं तुम्हाला कळकळीची विनंती आहे. ही बोका आपणाला आपल्याकडे ध्यान देणारं बोकं नव्हती, तेव्हा तुम्ही निर्णय चांगला घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
मराठी जमत नाही असं म्हणते, त्याच्यामुळे सगळे सातारकडे रस्त्याने चालताना फोन लावा एखादा सातारला जमा.
हो हो. संभाजी महाराज की जय! मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
चला आता बाकी सर्वजण चला.